काय लिहिलंय हे एवढे बारीक अक्षर? कोंबडीचे पाय आहेत. परत लिही, परत लिहि, सगळं खोडते मी. परत लिही. वीस वेळा लिहायचं. किती वेळा? वीस वेळ, वीस वेळा. बेचा पाढा लिही. हं? बेदुने किती येतं? बेदुने किती येतं? बेदुने किती येतं? हे काय कधीचं गोल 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 गिरवतीयस? आता शिकवलं ना मी, आता शिकवलं. आत्ताच्या आत्ता कसे विसरते रे? हं? कशी कशी विसरते आताच्या आता? आवाज बंद, मी बोलली. बाहेर जा. नाही येणार खेळायला ती, बाहेर जा. काय? बदका बदका नाच रे, तुझे पिल्ल किती? तुझे पिल्ल किती? नाही येत. पाच रे. एक पिल्लू मेल. राहिले किती? पाच बोटं दाखव मला. हे पाच बोट आहेत. पाच बोट. पिल्लू मेल. उरले किती? किती उरले? चौदा. हं? तो बाप पण असाच मंद. हा, त्या दिवशी चाळीस रुपये दिले, म्हटलं आणा जरा भाजी, उरलेले पैसे परत आणा. काय केलं बाबांनी? वीस रुपयाची भाजी आणली आणि वीस रुपये एक्स्ट्रा देऊन आला. दिलदार बनतोय. भांडण झालं तर बघत बसते अशी. तर डान्स करून दाखव गं बेटा मला. तो कसा करते डान्स? हां, अंगारो का काडी लावतो थांब ना तुला. हं? अंगारो का करायचंय तिला? तर थोबाड फोडते मी. डान्स करायला लगेच उभी राहिली. हं? अभ्यासाच्या नावाने शून्य.